अरे कोणास आहे रे अरे कोणत्या नाही का हा त्याचं स्टेटस आहे अरे हा ना शहा कोण आहे अन्नाबासाठी काय केलं तिनं आपल्यासाठी त्याला गेट बीट का रे हा सारखा सारखा स्टेटस ठेवतो आणा बसाठीची ए यार थांब तुम्ही तो तर आला इकडं त्यालाच विचारू आपण काय ते काय रे लेणी मध्ये बसले अरे सोन्या तुला शंभर वर्ष आयुष्य तोही स्टेटस बघत होता आम्ही हा का अरे सोन्या तुला विचारत होत विचारू का रे हा विचार ना भाऊ काय रे तू सारखे त्या अनाबा साठी स्टेटस ठेवतो नेमकी त्या अनाबा साठी कोणी तिने नेमके आपल्यासाठी केलं काय ते तरी सांग आम्हाला बर अण्णाभाऊ साठे यांनी काय केलं ज्यावेळेस हा भारत स्वतंत्र झाला ना त्यावेळेस गरीब कष्टकरी आणि कामगार यांची उपासमारी दिवस सुरू झाले होते त्यावेळेस अण्णाभाऊ साठे म्हणाले होते हे मेरे देश की जनता भूकी त्यावेळेस या कामगार कष्टकरी आणि गरीब लोकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी त्यांच्या लेखणीतून लढा दिला बरं मला सांगा आपण कोणत्या राज्यात राहतो महाराष्ट्रात आणि मग त्याचं काय रे त्याच काय जर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत तर लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी जर लढा दर दिला नसताना तर आपली महाराष्ट्राची राजधानी म्हणजे मुंबई ही गुजरात कड गेली असती आणि आज ते लोक आपले मालक असते ना आपण त्याची गुलाम असतो आणि हा जर ही मुंबई महाराष्ट्र मध्ये आली नसती ना तर आज आपला मराठी माणूस कधीच वर आला नसता आणि किरण्या तो रोज स्टेटस ठेवतो ना आमची मुंबई आपली मुंबई एवढी छाती छातीठोकपणे म्हणतो ना आमची मुंबई तर हा मुंबईचा टॅग जो आहे ना यो भक्त साहित्य रत्न लोकचर डॉक्टर साठी मुळेचे हे लक्षात ठेव आणि रमशा तुझं कापड दुकान आहे ना तू तिथला मालक आहे ना आज तू जो मालक आहे ना तो फक्त अण्णाभाऊ साठी मुळेचे आणि एवढंच नाही तर या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रक्षा जाऊन इत्या सांगणारे ते म्हणजे लोकशाही अण्णाभाऊ साठी जग बदल घालून घावं मला सांगून गेले भीमराव हे सांगणार तिथे लोकशाही अण्णाभाऊसाठी आणि एवढंच नाही तर दीड दिवस शाळा शिकलेला अण्णाभाऊ साठेवर आज तीन कोटी लोक पीच डी करताय जाऊ द्या रे तुम्हाला काय कळायचं द्या एक तारखेला जयंतीचा कार्यक्रम ठेवला एक ऑगस्टला सोन्या थांब सोन्या एक तारखेला जयंती ना आती जयंती ना आपण सगळ्यांनी संघ साजरी करायची